कैलासवासी आनंदराव पाटील म्हैस दूध वाढ व गुणवत्ता सुधारणा कार्यक्रम गोगवे येथे उत्साहात संपन्न. कैलासवासी आनंदराव पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गोगवे येथे म्हैस दूध वाढ व गुणवत्ता सुधारणाविषयक कार्यक्रम नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात गावातील विविध दूध संस्थांचे सर्व दूध उत्पादक अंकुश पाटील, रंगराव पाटील, सुरेश पाटील, मारुती पाटील, दगडू पाटील, राहुल पाटील, महिपती तळप, निवास पाटील व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमात प्रथमतः कैलासवासी आनंदराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतर उपस्थितांना व्यावसायिक मार्गदर्शन करण्यात आलं. विशेषतः आदर्श दूध उत्पादक म्हणून नावाजलेले निलेश पिंगळे यांनी दूध उत्पादन वाढीसाठी आवश्यक असणारे खाद्य व्यवस्थापन, म्हशींची निगा, वेळेवर लसीकरण व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलं. निलेश पिंगळे यांनी सांगितलं की दूध उत्पादन वाढवण्यासाठी शास्त्रीय पद्धतीचा अवलंब करणं गरजेचं असून शेतकऱ्यांनी म्हशींच्या आहारात योग्य बदल, पुरेशी विश्रांती आणि वेळेवर औषधोपचार यावर भर दिला पाहिजे. यामुळे दुधात केवळ दुधाच्या प्रमाणातच वाढ होत नाही, तर त्याच्या गुणवत्तेतही लक्षणीय सुधारणा होते. कार्यक्रमात स्थानिक दूध संस्था संघाचे पदाधिकारी दिलीप गवळी सुपरवायझर, सयाजी निकम सुपरवायझर, ग्रामस्थ महिला अश्विनी पाटील, सृष्टी मदने, नीलम सुतार, प्रभावती पाटील, राजश्री पाटील, जयश्री पाटील, बचत गट तसेच तरुण शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कैलासवासी आनंदराव पाटील यांच्या सामाजिक कार्याची आठवण करून दिली आणि त्यांचं योगदान स्मरण ठेवत अशा उपक्रमांचं नियमित आयोजन करण्याची गरज व्यक्त केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय सरपंच प्रकाश पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन भरत पाटील यांनी केलं. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.